फ्रेंड्स, ते बघा आमचं झाड किती मोठे. पाऊस आले की ना झाड झोपतात असे.
हो ना.
हा, ते बघ मांजरीचं पिल्लू कसं खायला, त्याला छोटे छोटे मिशी पण आले. मम्मीला किती मिशी आले, मोठे आले. बाळाला छोटे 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 बायकोला मिशी आले. ते बघ त्याची डोळे पण किती छोटे, मम्मीची किती मोठे. बाळाचा चेहरा बघ किती छोटा आहे. मम्मीचा चेहरा खूप मोठा आहे बघा. बघ ते संपून पण.
हो, पोळी संपून टाकली पिल्लून, मांजरीच्या पिल्लून.
हा, तिला खूप भूक लागली.
थोडीच राहिली आता.
इतकी इतकी लागली, इतकी इतकी लागली, इतकी.
तेवढीच राहिली ना पोळी.
हा, आता ते बघ खा, दू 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 खायला, दू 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 खायला. त्याला अजून भूक लागली ना, ते मी त्याला अजून पोळी देते, पोळी देते इतकुशी, मग ते खाते.
हम्म.
मग पुन्हा ना मी ते देणार नाही, नाहीतर ते आपले पोळी सगळी संपून टाकते.
हम्म. हम्म.
अरे मांजरीची मम्मी, तुला पण भूक लागली काय? नीचे पोटावर ना असं बसलाय, असं बसलाय. बघत कसं मम्मी इकडे तिकडे बघायला, पिल्लू पण इकडे तिकडे बघायला. त्याची गाब गा किती छोटे, मम्मीचे मोठे. पिल्लू ना मम्मी तायाच्या खाली गेलं. मम्मी त्यांना सांग बरं पिल्लू काय करेल स्वतःला. अ
बसले का आता?
ते बघ पिल्लू मला बघायले. पिल्लू पिल्लू उन्हाला की उन्हात नाही बसायचं.
ऊन आलं ना. उन्हात नाहीत बसत ते, आता सावलीत बसतात. तिथे सावली आहे ना, त्याच्यामुळे बसायला येतात. आणि मानसी खाऊ पण टाकते ना त्यांना, खायला देते काही काही.
तुम्हाला माहिती का ना ते ना मांजरीचं पिल्लू आधी ना आमच्या ते ना हॉलच्या ना मोठ्या मामाच्या ना हॉलच्या बेलमध्ये ना असं बसलं होतं. ते माझा फ्रेंड होता. मम्मी माझी फ्रेंड नाही आहे, पिल्लू माझं फ्रेंड आहे.
हो का? मांजर फ्रेंड नाही का?
हा,
मांजरीचं पिलू फ्रेंड आहे. ते कशी छान बघायले मानसीकडे.
आणि
<laughs> त्याचे डोळे किती सुंदर आहेत. आ हा, माशी बसली त्याच्या अंगावर, झटकते ते. आणि मग कसे हात पाय चाटत होतं, त्याचे पाय चाटत होतं ना ते.
फ्रेंड त्यांचं नाक किती छोटे छोटे पिल्लूचं, आणि मम्मीचं नाक किती मोठं आहे.
बाळाचं किती चेहरा छोटा छोटा, मम्मीचं किती मोठा आहे. ते बघा आमचं झाड किती मोठं झाड आहे. ते पण खूप मोठं झाड. <laughs> झोपी गेली मम्मी, पिल्लू जागत राहिला. एक मम्मीने एक डोळा बंद ठेवला आणि दुसरा डोळा चालू ठेवला. डोळे बंद केले. ऊन गे किती का
हो, गेलं ऊन आता, सावली पडली आता.
असं. आता पुन्हा येते ऊन. बघा तुम्ही तिकडच बघा.
हो ना, आल्यावर सांगा मला.
तिकडं बघा, आता पुन्हा दूध प्यायले.
दूध पिते ना मम्मीचं, मम्मा पिते.
ते बघा दोघं चालेल खायला. ते छोटा छोटा तुकडा ना पिल्लू खायले आणि मम्मी खाऊ लागली. ती मम्मी खायली छोटा छोटा तुकडा.
राहिलेला ना पोळीचा तुकडा, तिकडे गेलं पिल्लू गाडी खाली.
आता ती पण जायते की ओय फ्रेंड्स, ते ये रे वर.
गेलं.
आ तिकडं ना. आता बघा येते पण ये रे. माझ्याचं पिल्लू ये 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 तो खायला लागले. हे बघ फ्रेंड्स, मी मांजीच्या मम्मीला आणि पिल्लू पोळी आणली. पिल्लू कुठे गेले? पिल्लू
आहे आहे तिथं आहे. तू इकडे टाक, ते येते. इकडे टाक खायला.
ठीक आहे मम्मी खा. पिल्लू ये, तुझ्यासाठी पोळी. तिकडे गे बघा कसं बाई चालले ते
कुठं? हो, वाळूवर चढलं ना.
टकली.
काय झालं?
ते बघ मम्मीच्याच पोळी खाली.
मम्मीची पोळी खाते ना ती. पिल्लूसाठी इकडे पोळी टाकली मानसीनं, पण ते पिल्लूला माहीतच नाही, ते मम्मी सोबतच जेवते.
मी त्याला आता ते उचल
नको नको देऊ उचलून, इथं बस. ते खाते, ते मांजरीला वाटेल की तू त्याला त्रास द्यायला चालली. ते शांतपणे त्यांना कसं करायचं तसं करू दे, आपण शांतपणे बघायचं, काय नाही करायचं त्यांना.
माझ्यासाठी. ते बघ तिकडे गे होते ते.
लांबून
ते बघ माझे तुझ्यासाठी.
बघते, ते हळूहळू खेळते.
ते बघ माझे तुझ्यासाठी पोळी ठेवली. अरे माझी तिकडं बघू नको. तुझ्यासाठी तिकडं पोळी पुन्हा आलं. मम्मीला भेटायला आलं.
<laughs>
ते बघ, पोळी ठेवली तुझ्यासाठी. तिकडं तिकडं फ्रेंड्स. पिल्लू पिल्लू पिल्लू, तुझ्यासाठी पोळी ठेवली.
कुठे चालला मांजरीच्या पिल्लू? पोळी ठेवली मानसीने तुझ्यासाठी, ती बघ.
चिखलात गेला,
चिखलात गेला.
बसला चिखलात.
त्याला गार वाटत असेल ग तिथं छान.
गबागब खाली. पिल्लू चिखलात इकडे तिकडे बघत बसले. शूट, ते बघ, चिखलातून बाहेर आला. चिखला गेला. हे पिल्लू, माझीचे पिल्लू, चिखला तुझ्यासाठी पोळी ठेवली. ओय, कुठं गेला माझ्याचे पिल्लू? गेलं काही? ओय ओय, काय काय? आ मम्मी, तुझे पिल्लू गेलं. खाली बसली मम्मी. बघा, माझी पिल्लू ये ना. त्याची मम्मी आली. ते तुझ्यासाठी तिकडं पोळी ठेवली. बाय, तिकडं तुझ्यासाठी पोळी ठेवली. खाय ना की ते. फ्रेंड, तुम्हाला माहिती आहे का, त्या पिल्लू ना इकडं तिकडं बघत बसले, वाटते ते खाय ना, त्याचं पोट भरलं काय की. बघा पोले. फ्रेंड, तुमच्या मोबाईलवर ना माशी बसलीये. ही काली माशी. ए, पुन्हा रे, माझ्या डोक्यावर बसली माशी. मांजर ना शी पण करत असते.
हो का?
हा, ते बघ, ते दिसायले छीद, ते छीद ना हे दिसायले ते ना, ते बघ त्याचं छीद, त्या शी पण करू शकते. त्याची शी ना काय काय असते.
हो का?
हा, मांजरीचं पिल्लू कसं मम्मीचं दूध पिते, किती क्यूट आहे. असं वाटतंय की त्या कलेवच घेऊ.
<laughs>
मम्मीला नाही कलेव घ्यायचं, ती लहान आहे का? पिल्लू लहान असते. ये ये. आमच्या मांजरीचे पिल्लू किती क्यूट आहे ना, त्याच्यासाठी एक लाईक करा. मी तिची अजून व्हिडिओ बनवते. हा
हो ना.
फ्रेंड्स, आता बघा ते कसं मम्मीचं बाळाला चाटता येईल. मम्मी वाटतं बाळाला घाम आलाय, ते पण मम्मी बाळाला चाटायली. ते बघ कशी जीभ काढायली. ते बघ बाळाच्या कानामध्ये किती मळ गेला ना
कशात?
कानात.
कानात ना.
हा ते बघ मम्मी, ओय ऊन आलं.
ऊन आलं परत.
आता बघा बघा पुन्हा जाते ऊन.
पुन्हा जातं ना ऊन.
आता हळूहळू जाते ऊन. बघा तिकडं तिकडं बघा.
थांब थांब.
बाळा चाटेली. बघा कसं ना मांजरचं पिल्लू ना मम्मा पेट पेट झोपी गेलं.
दूध पीत पीत झोपी चालले ते.
मी बघू ते
नको डिस्टर्ब करू नको बाळा, त्याला झोपू दे शांत.
त्यांनी डोळे ना अशीच उभे ठेवले, जागाच येते.
ते हळूहळू झोपते ना बाळा.
मम्मी झोपली. मम्मीचा चेहरा
मम्मी पण झोपते आणि बाळा पण झोपते आता.
मम्मीचा चेहरा दिसत झोपतात.
आता त्याला पण झोपू द्या बाळाला आणि त्या मांजरीला.
बाळाने खायलाच नाही, ते मी तिथे पोचवली.
हो नाही, ते नंतर उठल्यावर खाईल, पुन्हा भूक लागल्यावर. आता जरा झोपायचं ना, आता आपण त्याला झोपू देऊ, हो की नाही?
हा
आता मानसी पण जेवण करून झोपणार आहे, हो ना? चला आता मांजरीला आणि बाळाला झोपू देऊ आपण.
तुम्हाला ना मांजरीची मम्मी आणि पिल्लू आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you friends, bye.